चारित्र्याचा संशय घेऊन प्रियकराने केली प्रेयसीची हत्या, प्रियकर फरार. पुण्यातील sinhgad road परिसरात पुन्हा एकदा एक खुनाची घटना घडलेली असून चारित्र्याचा संशय घेऊन प्रियकराने प्रेयसीचा गळा आवळून खून केल्याची घटना समोर आली आहे. सोनाली आनंदराव भिंगारदिवे वय तेवीस असे खून झालेल्या तरुणीचे नाव असून सोमेश चंद्रकांत घोडके हा प्रियकर खून करून फरार झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. संशयित सोमेश आणि मयत सोनाली पाच वर्षांपासून एकत्र राहत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून सोनाली जवळच्याच एका कॉलेजमध्ये शिकत होती, तर सोमेश एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करत असल्याचा प्राथमिक तपासात समोर आले आहे. दरम्यान मंगळवार दिनांक एकोणीस तारखेला सोनाली आणि सोमेश यांच्यात पुन्हा एकदा वाद होऊन त्याने सोनालीचा खून केला असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. ते भाड्याने राहत असलेल्या इमारतीत उग्र वास येऊ लागल्याने रहिवाशांनी याबाबत पोलिसांना कळवल्यानंतर हा खुनाचा प्रकार समोर आला. दरम्यान संशयित सोमेश याने आपण देखील आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी घटनास्थळी सोडलेली होती, त्यामुळे त्याने देखील आत्महत्या केली आहे की काय असा संशय जरी असला तरी तो फरार असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे.
narhe आपल्या इंगळे वस इंगळेनगर, आप्पा हाईट्स, झील कॉलेजजवळ येथील रूम नंबर सहा येथे वास येत असल्याबाबत खबर प्राप्त झाली. त्या अनुषंगाने आम्ही पी एस आय घाडगे व पोलीस पथक असे सदर ठिकाणी रवाना झालो. रवाना झाल्यानंतर सदर रूम बंद अवस्थेत होता, बाहेरून बंद अवस्थेत होता. ब त्यानंतर मग तेथे ते सदर ठिकाणी लॉक जे आहे ते तोडण्यात आलं. तोडून मग सदर ठिकाणी आतमध्ये प्रवेश केला असता उग्र वास येत होता. तो सदर आतमध्ये प्रवेश केल्यावर किचनमध्ये एक मया एक मुलगी मय मय मयत अवस्थेत पडलेली दिसली आणि आतमध्ये नोटबुक, मोबाईल व इतर गोष्टीवरून सदर मुलगी ही मुलीचं नाव हे सोनाली भिंगारदे भिंगारदिवे असल्याचे समजले. तसेच सदर रूम जी आहे ती सोमेश घोडके याने काही दिवसापूर्वी भाड्याने घेतल्याचे समजले. त्या अनुषंगाने आम्ही घरमालक यांच्याकडे विचारणा केली व सोमेश घोडके याच्याविषयी विचारणा केली असता असं समजलं की या दोघांचे दोन हजार चौदापासून प्रेमसंबंध होते आणि दोघेही कराड सातारा येथील राहणारे होते. त्यानंतर सदर मुलगी ही इंजिनिअरिंग कॉलेज आपलं zeel collage येथे इंजिनिअरिंग करत होती आणि त्यानंतर एका त्याला जो सोमेश घोडके जो आहे त्याला त्या मुलीचं इतर अजून सु सुमित कांबळे याच्याबरोबर प्रेमसंबंध असल्याचे समजल्याने व संशय व्यक्त केल्याने त्या अनुषंगाने तिने त्याला त्या रूममध्ये बोलवून तिचा गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झालेले आहे.
फोटो कशावर काढलेला मागचा? मी काढू का? पीडीएफच करू ना?
सदर ठिकाणी एक म्हणजे एक नोट सापडलेली. त्या नोटमध्ये त्यांनी स्व प्रेमातून असं असं केल्याचं ते निष्पन्न होत आहे आणि त्यांनी स्वतःचं स्वतःचंही स्वतःही आत्महत्या करत असल्याचं त्यातून त्यांनी त्यात लिहून ठेवलेलं आहे. त्यांनी सुसाईड नोट नेली, परंतु स्व नोटमध्ये ते अजून सुसाईड केल्याचं निष्पन्न झालेलं नाही. नाही, दोघंही विवाहित नव्हते आणि दोघांचे प्रेमसंबंध होते दोन हजार चौदापासून असं समजलेलं आहे.
मध्ये राहतो. दोन हजार चौदा पासून. ते काय शिक्षण घेत होते का नोकरी धंदा?
हां, तर जो मुलगा आहे सोमेश म्हणून सोमेश घोडके, तो खेड शिवापूर येथे कंपनीत जॉब करत होता आणि सदर मुलगी जी आहे ती झील कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचं तिसऱ्या वर्षाला शिक्षण घेत होती. दोन्ही प्रॉपर कराड, सातारा तिकड तेथील तिकडले.